आपण मल्टिप्लायचं उदाहरण पाहत आहोत. तर आता मी ही संख्या लिहिलेली त्या संख्येचं वाचन कोण करतंय? वाच रुकया.
Six hundred seven thirty nine गुणिले thirty five.
Multiply.
हा अजून कोण करतंय? दरेकर.
Six hundred thirty nine multiply thirty five.
हा तर आता आपण याचं उत्तर शोधणार आहोत. तर बघा आता आपल्याला सगळ्यांना थर्टी फायचा टेबल येतोय का?
Thirty nine multiply nine
नाही. मग आपण काय करणार आहे? एक एक अंकाने या तिन्ही संख्येला मल्टिप्लाय करणार आहे म्हणजे गुणाकार करणार आहोत. मग आता ह्या फाईव्हने आपण ह्या पहिल्या संख्येचा गुणाकार करून घेऊया. मग आता ह्या फाईव्हचा टेबल नाईन पर्यंत काउंट करा.
Forty five.
किती येणार?
Forty five.
Forty five.
फोर्टी फाय आल्यावरती फोर वरती त्याचा हातचा त्या ठिकाणी देऊन ठेवायचा. मग आता परत फाईव्हचा टेबल कितीपर्यंत काउंट करायचा आहे?
Three.
मग फाईव्ह थ्रीचा फिफ्टी मध्ये फोर मिळवले.
Fifty.
Ninety.
नाईन्टी. मग आता हातचे आलेले त्याच्यावरती डोक्यावरतीच ठेवायचे म्हणजे आपल्याला मिळवायला सोपे जातात. मग आता परत फाईव्हचा टेबल कितीपर्यंत काउंट करायचा आहे?
Six.
सिक्स. मग करा बरं.
Thirty.
थर्टी मध्ये वन मिळवला.
Thirty one. Thirty one.
मग आता आपल्याला एक घर दशकाचं घर आहे की नाही हे? मग आता एक घर आपल्याला पुढे सरकायचंय म्हणून आपण तिथं बेरजेचं चिन्ह द्यायचं किंवा गोल काढून त्यामध्ये स्टार द्यायचा. मग आता परत आता ह्याचे पुसून घ्यायचे आणि मग काय करायचे आता परत ह्या थ्रीनी ह्या तिन्ही संख्येला काय करायचंय?
Multiply करायचं.
मल्टिप्लाय करायचंय. मग आता थ्रीचा टेबल कितीपर्यंत मोजायचा आहे पहिला?
Nine.
नाईन. मग थ्री नाईन जा
Twenty seven.
ट्वेंटी सेवन.
Seven.
परत आलेला हातचा वरती द्यायचा. हा परत आता थ्रीचा टेबल कितीपर्यंत मोजायचा आहे? थ्री.
Three.
मग थ्री थ्री जा नाईन मध्ये टू मिळवला इलेवन.
Nine. Eleven.
परत आलेला हातचा कुठं दिला? वरती.
वरती.
परत थ्रीचा टेबल कितीपर्यंत मोजायचा आहे? सिक्स. मग मोजा.
Six. Eighteen.
हा हा एटीन मध्ये वन मिळवला नाईन्टी.
Eighteen. Nineteen.
मग आता यांची काय करायची आपल्याला?
Addition.
ऍडिशन काय करायची?
Addition.
मग आता फाईव्ह सी नाईन मध्ये सेवन मिळवले
Five. Sixteen.
Sixteen.
सिक्स्टी. आलेला हातचा पुढच्या घरात द्यायचा आहे. मग one plus one plus one किती झाले?
One. Three.
थ्री. नाईन मध्ये थ्री मिळवा
Twelve.
आणि वन प्लस वन.
Two.
मग आता कोणतं उत्तर मिळाले रे आपल्याला?
Twenty two thousand three hundred sixty five.
Twenty two thousand three hundred sixty five.
सगळ्यांना समजलं?
Four.